नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वे? तर मंडळी, आज आपण बघणार आहोत मेथी मटार मलाई कशी बनवायची. रेसिपी अत्यंत सोपी आहे आणि आता थंडीच्या सीझनमध्ये फ्रेश मेथी बाजारात आलेली आहेत, तर ही रेसिपी नक्की बनवून बघा. चला मग वेळ वाया न घालवता मेथी मटर मलाई कशी बनवायची ती बघूयात. तर सर्वात आधी आपण एका कढाईमध्ये 2 टेबलस्पून तूप घेणार आहोत. तुम्ही इथे पाहिजे तर तेलाचा पण वापर करू शकता. तूप हलकं गरम झालं की तुपामध्ये टाकायचं आहे आपल्याला एक तेजपत्ता. तेजपत्तासोबतच आपण कढाईमध्ये टाकणार आहोत 4 ते 5 हिरवी इलायची, 4 ते 5 लवंग, 8 ते 10 काली मिरी, 10 ते 12 लसूण, 1 इंच आलं आणि 2 हिरव्या मिरची. सर्व मसाले आपल्याला 1 मिनिटापर्यंत परतून घ्यायचे आहेत. मसाले परतून झाल्यानंतर कढाईमध्ये आपण टाकायचे आहेत 3 कांदे. कांदे आपण उभे कापून सुद्धा टाकू शकतो, कारण शेवटी आपण या सर्व मसाल्यांची पेस्ट बनवणार आहोत. कांदा टाकल्यानंतर लगेच आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि सर्व मीठ मिक्स करत कांदा हलका पारदर्शी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतत आहे तोपर्यंत अशा चविष्ट आणि नवनवीन रेसिपी मराठीमध्ये बघण्यासाठी आत्ताच आपल्या Rarest kitchen चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आता कांदा परतून झालेला आहे, तर आता आपण कढाईमध्ये अर्धा कप पाणी टाकणार आहोत. पाणी टाकून सर्व मसाले मिक्स करून कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटं मसाले शिजवायचे आहेत. आता 3 मिनिटं मसाले शिजून झालेले आहेत, तर झाकण काढून घेऊयात. सर्व मसाले चांगले शिजलेले आहेत, तर आता मसाले गॅसवरून बाजूला काढून ठेवूयात आणि थोडं थंड होऊन देऊया. मसाले थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये मिक्स करून त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. मसाले थंड होत आहेत तोपर्यंत आपण मटारला उकळून घेऊया. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये 1 कप मटार घ्यायचे आहेत. त्या भांड्यामध्ये मटार बुडून जाईल एवढं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर थोडं मीठ टाकून पाण्याला उकळी येईपर्यंत थांबूया. पाण्याला उकळी आलेली आहे, तर आपले मटार आता उकळून झालेले असतील, तर गॅस बंद करून घेऊया आणि मटार पाण्यातून वेगळे करून घेऊया. चला तर आता मसाले पण थंड झालेले आहेत, तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झालेले मसाले काढून घेऊयात. मसाले काढून झालेले आहेत, तर आता मिक्सरमध्ये फिरवून त्याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. मसाल्यांची पेस्ट झालेली आहे, तर तुम्ही बघू शकता की किती छान अशी बारीक पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण पुन्हा एका कढाईमध्ये 2 टेबलस्पून तूप घेणार आहोत. तूप हलकं गरम झालं की तुपामध्ये 1 टेबलस्पून जिरं टाकूयात. जिरा हलका गरम झाला की आपण कढईमध्ये टाकणार आहोत 2 कप मेथी. मेथी मिक्स करत करत 2 ते 3 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मेथी सुरुवातीला खूप जास्त वाटेल आपल्याला, पण जसजशी भाजी शिजत जाईल तसतशी मेथी बारीक होत जाईल. तर मंडळी, आता आपली मेथी मटर मलाईची रेसिपी ऑलमोस्ट झालेलीच आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आत्तापर्यंत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसंच अशा नवनवीन रेसिपी मराठीमध्ये बघण्यासाठी आपल्या Rarest kitchen चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.
तुम्ही बघू शकता की मेथीचा आकार किती बारीक झालेला आहे. आता आपण कढाईमध्ये मगाशी उकळून घेतलेले मटर टाकणार आहोत. इथे आपण 2 कप मेथी घेतली आहे तर 1 कप मटर घेतलेले आहेत. मटर कढईमध्ये टाकल्यानंतर कढाईमध्ये आपण टाकणार आहोत मसाल्यांची पेस्ट, जी आपण सर्वात आधी बनवली होती. पेस्ट मिक्स करून घेऊया आणि 2 ते 3 मिनिट्स भाजीला शिजत ठेवूया. इथे आपण बघू शकतो की ग्रेव्ही थोडीशी जाडसर आहे, तर आपण भाजीमध्ये थोडंसं पाणी टाकू शकतो. मी मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी टाकून तेच कढईमध्ये टाकलेलं आहे, त्याने मिक्सरचे मधले मसाले वाया जाणार नाहीत. भाजी छान अशी मिक्स करून उकळी येईपर्यंत ठेवूयात. भाजीला आता उकळी आलेली आहे, तर आता भाजीमध्ये टाकूयात 2 टेबलस्पून फ्रेश क्रीम आणि मिक्स करून घेऊयात. लास्ट देण्यासाठी थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर मिक्स करून टाकूयात, म्हणजे आपली मेथी मटर मलाई भाजी तयार आहे. चला तर आता कोथिंबीर छान अशी मिक्स झालेली आहे, तर आपली मेथी मटर मलाई सर्व करण्यासाठी रेडी आहे. तर मंडळी, कशी वाटली ही मेथी मटर मलाईची रेसिपी कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्यासोबतच अशा चविष्ट रेसिपी मराठीमध्ये बघण्यासाठी आपल्या Rarest kitchen चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. ही रेसिपी आपल्या मित्र-मैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, see you in the next video.